नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. तर आज आपण जात आहोत आदित्यच्या घरी. त्याच्या घरी आज केळवण आहे आणि मला करवला म्हणून बोलवलं आहे. तर बघूया, आता सुरू झाली आहे लग्नघाई आणि सगळी तयारी, जय्यत तयारी सुरू झालेली आहे. तर आजचा हा पहिला टप्पा केळवणचा, तर पाहता. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलोय अमृता दिदीच्या घरी. आपल्यासोबत आहेत विनोद मामा, नावाळे भाऊजी आणि आशुताई, सर्व मंडळी इकडे जमलेली आहेत आदित्यच्या केळवणीसाठी. फर्स्ट केळवण आदित्यच्या लग्नाचं. शोभाताई आणि शेट्टी काकू स्वयंपाक करतायत. हा चाललाय स्वयंपाक. आणि दीदीने ताट रेडी केलंय. आता आपण आतमध्ये जाऊन ताट ठेवू आणि व्हिडिओ काढू पुढचा. आदित्य गेलाय चेंज करायला. मित्रांनो, नवरदेवाच्या वडिलांचं आगमन झालंय.
अरे वा.
काका, कसं वाटतंय? पहिलं केळवण आहे तुमच्या चिरंजीवांचं आज, ते पण दीदीच्या घरी.
हो,
कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम छान.
महिनाभर महिनाभरावरती लग्न आलंय आता, लग्न घाई.
ठाण्यापेक्षा बरं वाटतं. हो हो. अरे वा.
नमस्कार सांगा सगळ्यांना, लग्नाला या, निमंत्रण द्या.
हा, सर्वांना नमस्ते, लग्नाला या.
या या बरं का. मामा कुठे या या जायला जेवायला लग्न आहे, भाच्याचं लग्न आहे,
या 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 लग्नाला जेवायला या, जेवायला या सगळेजण, सगळेजण जेवायला या. भाच्याचं लग्न आहे, गडबड चालू आहे.
गडबड चालू आहे, पहिलं केळवण आहे.
पहिलंच कळवलं आहे, त्यामुळे जरा गडबड चालू आहे अमृताची.
हो हो. ताट वगैरे सर्व रेडी आहे मित्रांनो. बघा, तेव्हा समोर आहे देवाच्या खाली. हे सर्व आपल्या दीदीने लिहिलंय रात्रभर जागून दीदी.
वाट बघते ये लवकर.
काळजातुनी सुगंध वेचता, स्वप्न साजिरे नभात पेरता.
मल्हारराव नमस्कार. ये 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 ये, तू दे तू दे, तुम्ही दोघींनी मिळून द्या. काटे का सांभाळून द्या, काटे. काटे.
काळजातुनी सुगंध वेचता, स्वप्न साजिरे नभात पेरता. सोहळे असे मनात रंगता, घन बरसू लागे जरा, त्यात वाटेवरी मोगरा, वाटेवरी मोगरा, त्यात वाटेवरी मोगरा, वाटेवरी मोगरा.
नवरा मुलाची आई वडील.
हो हसून पाकळ्या उन्हात नाहती, सुखातल्या क्षणी फुले शहारती. हसून पाकळ्या उन्हात नाहती, सुखातल्या क्षणी फुले शहारती. गुज आपुले मनास सांगता, होई ऋतू लाजरा.
Sawant काकू.
त्यात वाटेवरी मोगरा, वाटेवरी मोगरा, त्यात वाटेवरी मोगरा,
Sawant.
शक्ती काकू,
वाटेवरी मोगरा.
सौरभ शेजारी शक्ती काकू. या welcome welcome.
अरे वा,
वाच मोठ्याने वाच.
छान छान, एकदम छान.
कसं वाटलं? सर्व दीदीने केलंय आपल्या डेकोरेशन.
हो, एकदम सुंदर
Thank you.
आणि क्रिएटिव्ह असं.
बसा बसा, पाणी राहिलं.
ही माझी जागा,
छान सजावट होते.
आदित्य आणि ह्या दोन भाच्या श्राव्या आणि रेवा. काय मामाचं लग्न होणार होता, कसं वाटतं तुला श्रा- श्राव्या? छान वाट तुला रेवा ना? ठीक आहे, ठीक आहे. आता मी माझ्या जागेवर बसतोय. ज्यांनी मला दाखवून दिली आहे त्यांनी माझी जागा, हे बघा, ही माझी जागा आणि ही नवरदेवाची जागा आणि त्यांच्या करवल्या, छोट्या करवल्या. ये
त्याच्यात नाही का? पाणी राहिलं, पाणी.
हा बोल.
मेजवानीची रंगत, केळवणाची पंगत. मेजवानीची रंगत आणि केळवणाची पंगत. वृषालीचं नाव घेतो, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादासोबत असू दे तुम- तुमच्या सर्वांचं आयुष्यभर संगत.
तर केळवण संपून आता आपण बर्थडे पण सेलिब्रेट करतो आहोत. लगेच चेंज झाले बघा मागचं.
ते हल्ली व्हिडिओ बनवतात ना शुभम Sawant.
हो. Subscribe करा सांगा,
सबस्क्राईब करा,
लाईक करा.
लाईक करा.
Happy birthday to you, happy birthday dear Tejas, happy birthday to you. God bless you, may God bless you,
May God bless you.
Happy birthday to you.
टाळ्या वाजव.
Happy birthday. बार बार
दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है
Happy birthday to you Tejas, Tejas, हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बाजूला बाजूला, पुढे एकदम.
आई तेजस जन्मदिन आई प्रिय तेजस शंतनु तुते तांच रक्षितम.
हा, म्हणजे फ्रेम मध्ये येतात.
शंतनुते त्वां च रक्षितम्.
दिवस आजचा आनंदाचा,
ओके तेजस, मगाशी आणलं मेल्ट झाला.
वाढदिवस आमचा तेजसचा, घेऊन फुलांचा पुष्पहार स्वागताला आहो आम्ही तयार, घेऊन फुलांचे
घेऊन पुष्पहार स्वागताला आहोत आम्ही तयार.
उत्कर्ष हो तव जीवनाचा,
उत्कर्ष हो तव जीवनाचा, वाढदिवस आमच्या तेजसचा,
वाढदिवस आमच्या तेजसचा.
Thank you, thank you. एकदम सरप्राईज. नाही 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 होऊ दे.
सुगरण सुगरण.
छान.
सर्व नवऱ्या मुलाचं आणि करवल्यांचं करवल्याचं जेवण झालंय. आता सगळे आपले पाहुणे मंडळी जेवायला बसले.
शेवटची पंगत आहे.
ह्या आमच्या कुलकर्णी मावशी, त्या शिक्षिका होत्या अ, शाळेमध्ये, इंग्लिश मीडियम.
हो, हो.
कोणती शाळा होती?
Saint Lawrence high school.
Saint Lawrence high school.
Saint Lawrence, त्यामध्ये मराठीच्या टीचर म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली.
सेंट लॉरेन्स हायस्कूलमधले कोणी जर विद्यार्थी बघत असतील तर त्यांनी कमेंट करा आणि आशीर्वाद घ्या <laughs> मॅडमच्या, आणि तुम्ही केलेली मस्ती कमेंटमध्ये टाका, तुम्हाला मारलेली
आणि बर्थडे पण साजरा झाला.
बर्थडे एकोणतीस तिसावा बर्थडे.
संस्मरणीय झाला.
हा, तेजस हा एक अ, सिद्धाई क्लासेसचा होतकरू विद्यार्थी. नाही, त्यांनी त्याच क्लासमध्ये शिक्षक म्हणून त्यांनी काम केलं होतं पवार सरांकडे, बरोबर?
त्याच क्लासमध्ये
बरोबर.
कोणत्या कोणत्या मुलांना शिकवलं असतं म्हणजे?
दहावी बारावी, नववी, दहावी बारावी.
अरे वा. असे आमचे शिक्षक आहेत.
मॅथ्स मॅथ्स.
आणि दीदीने स्वयंपाक बनवलाय.
हो, दीदीच्या घरी खरंच
हे दीदीचं घर आहे आपल्या.
सगळा स्वयंपाक दीदीचा आहे.
सिंगल हँडेड.
कौतुक आहे.
छान आहे ना?
हा, एकटीच करत होती खाली काय काय लागलं.
सक्सेसफुली सक्सेसफुली
शंभर पैकी शंभर.
मॅनेज झालेला आपला कार्यक्रम. तर असा होता आपला केळवणाचा ब्लॉग छोटासा.
आणि के हे पण अचानक ठरलं, रात्री ठरवलं.
अच्छा, तर असा होता आपला केळवणाचा ब्लॉग. Thank you इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
मी म्हणलं हे स्केच पेन आणि हे मागायची कशाला, म्हणजे मला वाटलं श्राव्याचंच काहीतरी,
Bye bye.
Thank you Shubham.
माझ्या डोक्यात एवढं काय नाही.